Adke hospital, Adke foundation Solapur व आसामी इंडियन यांच्या संयुक्त विद्यमाने सात दिवसीय इलिझारोव्ह फेलोशिप या कार्यशाळेचा शुभारंभ हॉटेल प्रथम सोलापूर येथे झाला. कार्यशाळेचे उद्घाटन सोलापूरचे जगप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर कांतीलाल डागा यांच्या हस्ते व रेव्हरंड फादर विकास रणशिंगे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. एलिझारोव्ह हे एक अतिशय प्रगत रशियन अस्थिरोगांवरील तंत्रज्ञान असून अस्थिरोगांवरील ऐंशी टक्के व्याधींवर यामुळे अतिशय अचूक, प्रभावशाली आणि खात्रीलायकरित्या विना चिरफाड उपचार करता येतात. या सात दिवसीय कार्यशाळेमध्ये आडके हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध अस्थिरोग व इलिझारोव्ह तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके हे जगभरातील अस्थिरोग तज्ज्ञांना या तंत्रज्ञानाचे सखोल प्रशिक्षण देणार आहेत. या कार्यशाळेचे हे दहावे वर्ष असून जगातील सात दिवसामध्ये फेलोशिप देण्याचा हा पहिलाच अत्यंत यशस्वी प्रयोग डॉक्टर संदीप आडके आणि आडके हॉस्पिटलने केला आहे. या कार्यशाळेसाठी भारतातील कानाकोपऱ्यातून तसेच श्रीलंका, कॅमेरून, बुगांडी, इथिओपिया, सुदान अशा अनेक आफ्रिकन देशातून अस्थिरोग तज्ज्ञांनी शिकण्यासाठी नोंद केली आहे. सोलापुरात विमानसेवा नसताना सुद्धा जगभरातून हे तंत्रज्ञान शिकण्यासाठी अस्थिरोग तज्ज्ञ सोलापुरात येतात. ही सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. कार्यशाळा संपन्न करण्यासाठी डॉक्टर डायना आडके व डॉक्टर संदीप अडके हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.